निसर्ग कविता म्हटलं की ना. धो. महानोर यांचं नाव आपल्या डोळ्यांसमोर हमखास येतं. काल म्हणजेच 3 ऑगस्ट रोजी त्यांचं पुण्यस्मरण होतं, म्हणून मी त्यांची एक वेगळीच कविता आज तुम्हाला ऐकवणार आहे. मीच माझा एककल्ली एकटा चालीत गेलो, मीच माझा एककल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटे ने पिसाटाच्या परी बेहोश झालो. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना क्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो, अन धुळीच्या लक्तरांची लाज गुंडाळून आलो. मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले, मज कळेना चालताना दुःख कैसे फूल झाले, अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. अक्षरे चुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो, अक्षरे चुरगाळिता मी अमृताचे कुंभ प्यालो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो. मीच माझा एककल्ली एकटा चालीत गेलो.